जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 9 ऑक्टोबरला नागठाणे येथे विजयादशमी दसरानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या छत्रपती केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे 15 ग्रॅम लॉकेट असणार आहे. तर मित्रांनो, या लॉकेटच्या मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील येणार आहे व आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पा शाळगाव यांचा भारत देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा, सर्जाचा व भारतचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, या छत्रपती केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा घोटच्या छोट्या सर्जासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पा शाळगाव यांचा सप्त हिंद केसरी भारतचा पैरा हा मांगडे त्यांच्या सप्त हिंद केसरी सुंदरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण जिंकेल सोन्याचे लॉकेट, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.